नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये थंडगार बदाम शेक कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी एका पातेल्यात अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. हे फुल फॅट दूध आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यात वीस ते पंचवीस बदाम घालून घेत आहे. हे बदाम मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते, त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं दूध टाकून याची पेस्ट तयार करायची आहे. बघा, आपली पेस्ट तयार आहे. ही आता या दुधामध्ये घालून घेऊ. आता मी एका वाटीत चार चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता त्यामध्ये थोडं थंड दूध घालून घेऊ. व त्याची पेस्ट तयार करून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता मी दुधामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. आता दूध गॅसवर ठेवू. आता दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये कस्टर्ड पावडर घालून घेऊ. थोडी थोडी कस्टर्ड पावडर टाकत हलवून घ्यायचं आहे. एकदम कस्टर्ड पावडर टाकायची नाही, कारण गाठी होऊ शकतात. हे दूध आपल्याला मन मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. थोडक्यात दूध आपलं दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघा, आपलं दूध थोडंसं घट्ट झालेलं आहे. सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे. आपलं बदाम शेक तयार आहे. आता एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. मी हा शेक तीन ते चार तास फ्रीजला ठेवला होता. आता यामध्ये आईस क्यूबसुद्धा घातलेले आहेत. यामध्ये मी बदाम किसून घेतलेले आहेत, ते घालून घेऊ. त्रुटी फ्रुटी चार चार घालून घ्यायचे आहेत. बघा, आपला बदाम शेक तयार आहे.